मित्रांनो, अयोध्येमधल्या राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याची जय्यत तयारी सुरू आहे. निवडक लोकांनाच 22 जानेवारीला तिथे जायला मिळणार आहे. पण निमंत्रण असलेल्यांपैकी कोण जाणार आणि कोण नाही यावर अनेक वाद सुरू झाले आहेत. काँग्रेस पक्षाने इथे न जाण्याचे सांगितल्यानंतर त्यांच्यावर राजकीय टीका सुरू झाली आहे. पण दुसरीकडे चारही पीठाचे shankaracharya सुद्धा या सोहळ्यामध्ये सहभागी होणार नाहीत असे दिसते आहे. हिंदू धर्मामध्ये shankaracharya म्हणजे नेमके कोण, त्यांचा मोदींना विरोध आहे का आणि त्यांनी अयोध्येला जायला का नकार दिला हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. हिंदू धारणांप्रमाणे shankaracharya हे हिंदू धर्मातले सर्वोच्च धर्मगुरुपद. adi shankaracharya हे हिंदू धर्माच्या विवेचनासाठी ओळखले जातात. आदी शंकराचार्यांनी हिंदू धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी 4 मठांची स्थापना केली होती. प्रत्येक मठाचे एक shankaracharya आहेत आणि या शंकराचार्यांपैकी एकही राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला जाणार नाही आहे. narendra modi 22 जानेवारीला राम मंदिराचे उद्घाटन करणार आहेत. मित्रांनो, ज्या देशामध्ये सनातन धर्मामध्ये तुटलेली मूर्तीसुद्धा मंदिरात ठेवली जात नाही, ज्या देशामध्ये अपूर्ण बांधलेल्या घरामध्ये गृहप्रवेशसुद्धा केला जात नाही, मोदीजी एका अपूर्ण आणि अर्धवट बांधलेल्या मंदिराचे उद्घाटन करणार आहेत आणि फक्त उद्घाटनच नाही तर प्रभू रामाच्या मूर्तीचा अभिषेक करणार आहेत. तर प्रश्न असा पडतो की मोदींना इतकी घाई का आहे की ते मंदिर पूर्ण बांधण्याची सुद्धा वाट पाहत नाही आहेत? मोदींना रामनवमीलाही थांबता येत नाही अशी घाई का? 17 एप्रिलपर्यंत मोदींना वाट बघता येत नाही का? तर यामागे सुद्धा एक कारण आहे. मित्रांनो, एप्रिल महिन्यात निवडणुका होणार आहेत आणि फेब्रुवारीच्या शेवटी आचारसंहिता लागू होते आणि एकदा का आचारसंहिता लागली की कोणत्याही राजकीय व्यक्तीला रस्त्याचे उद्घाटन सुद्धा करता येत नाही, तर मंदिराचे उद्घाटनाची गोष्ट फार दूरची आहे आणि त्यामुळे मोदीजी अस्वस्थ झाले असावेत. कारण आचारसंहिता लागू झाल्यानंतर मंदिराचे उद्घाटन झाले तर narendra modi उद्घाटनाच्या शर्यतीतून बाहेर जातील आणि नंतर एखाद्या धार्मिक गुरुकडून उद्घाटन करावे लागेल. मोदींना हेच नको आहे. राम मंदिराचा राजकीय फायदा घेण्यासाठी हा मोठा प्लॅन आहे आणि त्यामुळेच मोदींनी सर्व shankaracharya आणि धर्मगुरूंना बाजूला करून मंदिराच्या अभिषेकासाठी स्वतःची निवड केली आहे. narendra मोदींना विष्णूचा अवतार म्हणणारे मोदींचे भक्त चंपतराय यांनी सुद्धा सनातन धर्मामध्ये फूट पाडली आहे. मोदींसमोर कोणाचाही आवाज मोठा होऊ नये यासाठी प्रत्येक मुद्द्यांवर हिंदूंची हाक देणाऱ्या भाजपने चारही शंकराचार्यांना दुधातल्या माशीप्रमाणे हाकलून लावले आहे आणि शैव संप्रदाय आणि संन्यासी संप्रदायांचा राम नाही आहे. अयोध्येत राम मंदिर बांधले जात आहे ते फक्त रामानंद पंथांच्या लोकांसाठी आहे असं सांगितलं आहे. यावरती shankaracharya स्वामी अविमुक्तेश्वरानंद बोलले आहेत की हे जर रामानंद पंथाचे मंदिर असेल तर चंपतराय तिथे का आहेत, तिथे बाकी लोक का आहेत? या लोकांनी बाजूला होऊन रामानंद पंथांच्या लोकांच्या हाती मंदिर सोपवावे. रामानंद पंथाचे लोकच तिथे प्राणप्रतिष्ठा करतील. मी मोदी विरोधक नाही, पण आम्हाला धर्मविरोधक सुद्धा व्हायचं नाही आहे.
असं बोललं जातं, आधी भारतीय जनता पक्षाने हिंदू मुस्लिमच्या नावाने लोकांमध्ये फूट पाडली आणि आता स्वतःच्या फायद्यासाठी हिंदू धर्मामध्ये फूट पाडत आहेत. मोदींचा जय जयकार करण्यासाठी हिंदू धर्मगुरूंचा अपमान केला जात आहे. अयोध्येमध्ये उभारल्या जाणाऱ्या राम मंदिरावर शंकराचार्यांना कोणताही अधिकार नसल्याचे सांगितले जात आहे. या प्रश्नाचे उत्तर देताना शंकराचार्यांनी विचारले की आम्हाला अधिकार नव्हता तर आमच्याकडून देणग्या का घेतल्या? त्यावेळी देणग्या घेतल्या जात असताना हे फक्त रामानंद पंथाचे मंदिर असल्याचे का जाहीर केले नाही? तसं केलं असतं तर फक्त रामानंद पंथांच्या लोकांनीच दान केले असते, पण तुम्ही देशभरातील सनातन धर्मियांकडून दान घेतले. शंकराचार्यांचा मंदिरांवर अधिकार नसताना त्यांच्याकडून देणग्या का स्वीकारल्या? narendra modi ना अपूर्ण मंदिरात रामाचा अभिषेक करण्याची घाई आहे. पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण भागातील चारही shankaracharya राम मंदिराच्या उद्घाटनाला विरोध करत आहेत. मित्रांनो, पूर्व भारताचे ओडिशातल्या पुरीमधल्या गोवर्धन मठाचे shankaracharya स्वामी निश्चलानंद म्हणतात की मोदी राम मंदिराचे उद्घाटन करतील तर मी तिथे बसून टाळ्या वाजवू का? उत्तर भारतातील जोशीमठ येथील shankaracharya avimukteshwaranand सुद्धा म्हणतात की जर आम्हाला राम मंदिरापासून दूर ठेवले जात असेल तर आमच्याकडून देणग्या का घेण्यात आल्या? दक्षिण भारतातील shankaracharya भारती तीर्थ महाराज सुद्धा अयोध्येला जाणार नाही आहेत. त्यामुळे एकंदरीत चारही shankaracharya राम मंदिराच्या उद्घाटनाला चुकीच्या वेळी चुकीच्या व्यक्तीकडून होत असल्याने विरोध करत आहेत. पण मोदींना काही फरक नाही पडत. भारतीय जनता पक्षाला राम मंदिरावरून मतांची गरज आहे. यावेळी एकच विचार मनात येतो की जेव्हा प्रश्न धर्माचा येतो तेव्हा देशामध्ये shankaracharya मोठे आहेत की मोदी मोठे आहेत? एका अपूर्ण आणि अर्धवट बांधलेल्या मंदिराचे उद्घाटन केलं जात आहे, तेही इलेक्शनच्या अगदी 2 महिने अगोदर. यावर तुमचं मत काय आहे आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.